नमस्कार मंडळी, आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी आणि कोणत्याही शत्रूच्या आक्रमणापासून आपल्या नागरिकांचे रक्षण करण्यासाठी भारतीय सैन्य नेहमी सज्ज असते. भारत पाकिस्तान वाढलेल्या तणावाच्या काळात पाकिस्तानकडून भारतावर प्रचंड प्रमाणात हवाई हल्ले करण्यात आले. ड्रोन आणि मिसाईलचा वापर करून पाकिस्तानने आपल्यावर हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी अशा धोक्यांपासून भारताचे रक्षण केले ते म्हणजे अत्यंत शक्तिशाली आणि आधुनिक ढाल म्हणजेच S four hundred हवाई सुरक्षा क्षेपणास्त्र प्रणाली. या प्रणालीला आपण भारताचे सुदर्शन चक्र असे म्हणू शकतो, कारण ती शत्रूच्या कोणत्याही हवाई हल्ल्याला मध्येच थांबवण्याची क्षमता ठेवते. भारताच्या सुदर्शन चक्राबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. S four hundred ही अत्यंत प्रगत जमिनीवरून हवेत मारा करणारी संरक्षण प्रणाली आहे. ती जगातील सध्या उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम हवाई सुरक्षा प्रणालीपैकी एक मानली जाते. ही प्रणाली शत्रूची विमाने, क्रूज मिसाईल, बॅलिस्टिक मिसाईल आणि ड्रोन यासारख्या कोणत्याही हवाई लक्ष्याला खूप दूरवरूनच शोधून काढू शकते आणि त्यांना हवेतच नष्ट करू शकते. भारताने ही शक्तिशाली S four hundred प्रणाली आपल्या जुन्या आणि विश्वासू मित्र रशियाकडून एका मोठ्या संरक्षण करारानुसार खरेदी केली आहे. या प्रणालीच्या विविध युनिट्स भारताला टप्प्याटप्प्याने मिळत आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केले जात आहे. या प्रणालीमध्ये अनेक भाग असतात. त्यामध्ये अत्यंत शक्तिशाली रडार असतात जे शेकडो किलोमीटर अंतरावरून येणाऱ्या कोणत्याही हवाई लक्ष्याचा शोध घेऊ शकतात. एकदा लक्ष्याचा शोध लागला की रडार त्यांची ओळख पटवतात आणि त्यांचा अचूक मार्ग आणि वेग याचा मागोवा घेतात आणि ही प्रणाली एकाच वेळी अनेक लक्ष्यांचा मागोवा घेऊ शकते. धोकादायक लक्ष्य निश्चित झाल्यानंतर S four hundred त्या लक्ष्यावर क्षेपणास्त्र टाकते. हे क्षेपणास्त्र प्रचंड वेगाने जाऊन शत्रूच्या मिसाईल किंवा ड्रोनला आपल्या हद्दीत पोहोचण्यापूर्वीच हवेतच नष्ट करते. S four hundred वेगवेगळ्या अंतरावरील लक्ष्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे क्षेपणास्त्र वापरू शकते. S four hundred प्रणाली चारशे किलोमीटर पर्यंतच्या अंतरावरील लक्ष्यांनाही भेदण्याची क्षमता ठेवते. त्यामुळे शत्रूच्या विमानांना किंवा मिसाईल्सना आपल्या सीमेच्या जवळ येण्याची गरज पडत नाही. ही प्रणाली एकाच वेळी अनेक दिशांनी येणाऱ्या हवाई धोक्यांना तोंड देऊ शकते. S four hundred प्रणालीमुळे भारताच्या हवाई सुरक्षा क्षमतेत प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे भारताच्या आकाशाला आणि महत्त्वाच्या शहरांना एक मजबूत सुरक्षा कवच मिळाले आहे. या प्रणालीमुळे भारताची संरक्षण सिद्धता आणि मोक्याची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही प्रणाली आपल्या शहरांचे आणि नागरिकांचे शत्रूच्या हवाई हल्ल्यापासून रक्षण करण्यासाठी एक मोठी ढाल आहे. S four hundred triumph प्रणाली ही भारताच्या संरक्षण सिद्धतेतील एक गेम चेंजर मानली जाते. पाकिस्तान किंवा इतर कोणत्याही शत्रू राष्ट्रापासून येणाऱ्या ड्रोन किंवा मिसाईल हल्ल्यांना तोंड देण्यासाठी ही भारताची शक्तिशाली ढाल आहे. या प्रणालीमुळेच आपल्या देशाची सुरक्षा अधिक मजबूत झाली असून आपल्या नागरिकांना अधिक सुरक्षित वाटण्यास मदत झाली आहे. हे भारताच्या सुदर्शन चक्राप्रमाणेच आपल्या देशाचं रक्षण करत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.